हा एक अलंकार, तस्कर जातीचा बिनविषारी saap जो उंदराची तस्करी
कोणता आहे?
ते त्याच्या
करतो. दिसायला तेव्हा ना, घाबरू नका ना.
आपल्याला आणू दे.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भुजंग वाघ यांच्या इथं आलो आहे, परतापूर गावात. इथे एक बिनविषारी saap आहे यांच्या बोळीमध्ये. करूयात रेस्क्यू आपण.
बिनविषारी आहे का?
हो, हात घाला ना, हात नाही जात का?
पळते ते.
हात घाला आणि डायरेक्ट हात गेला की परत प्रॉब्लेम होईल. कुंडी साईडला घ्या ना. अहो इथंच आहे सर, कुंडी घ्या साईडला. हे इथं आहे. हात जाते पा पहिले, नाही तर डायरेक्ट नाही घालू सर का. एक मिनटं जरा.
पलीकडून पाणी हातात.
ए बरोबर धर बॅटरी.
बॅटरीचा काही विषय नाही, तिथेच आहे सध्या ते.
तिकडे पलीकडे चाललं ते आता.
हे कुंडी उचलावर एकदा तुम्ही इकडे द्या.
बड्डेचा
पाय कुणी ना इकडे लक्ष ठेवा.
हो.
विषारी नाही का ते?
नाही बी. जरा. वा, चांगला आहे रे.
बघू शकता मित्रांनो, हा एक अलंकार, तस्कर जातीचा बिनविषारी saap जो उंदराची तस्करी
कोणता आहे?
ते त्याच्या
करतो. दिसायला बघू शकता,
बिनविषारी का?
अंगावरच्या दागिन्याने डिझाईन आहे.
व्हिडिओ कॉल कर.
अर्ध्या अंगानंतर डिझाईन नाहीशी होते या सापाच्या अंगावर. बघू शकता, <clears throat> बिनविषारी saap, इंग्लिश नाव common trinket snake,
बिनविषारी आहे.
जो परतापूर गावात वाघ यांच्या इथे आपण रेस्क्यू केला आहे बोळीमध्ये.
मंत्र नसतात आजी. मंत्र असते तर कोणाच्या गेला असता?
<clears throat>
नाही कोण का म्हणते शिक्षण असते ना त्याचं.
त्याचे अभ्यास असते, अभ्यास.
शिक्षण असते, माहिती असते, अभ्यास असते.
ते वरून चट्ट्याचा मेळच लागेल ना त्याचा.
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत मित्रांनो, तर
कोणत्या जातीचा आहे हो?
तस्कर जातीचा बिनविषारी.
अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका, काळजी घ्या, त्यानंतरच हात टाका.
ए बॅटरी बरोबर धर त्याच्या.
आपल्या फोनात घेऊन फोटो देतात.
अलंकार, हिंदी नाव अलंकार, आपलं मराठीत तस्कर.
दिसला
हो.
अलंकार, बिनविषारी saap.
कोणाचा दिसला का?
सध्या 11 वाजलेत. 11 वाजता आपण, 11 वाजले ना, किती वाजले?
मी मला हात लावून पाहू द्या ना एकदा.
10:30, 11, 11:15.
10:30 11 वाजले मित्रांनो.
10:45.
लावा लावा वाजवळ.
या ना, या ना, काय या ना.
नाही हो, मी लावतच नाही.
अहो या ना, अहो या ना, या, मी आहे, या ना.
बिनविषारी saap आहे मित्रांनो. कोणताही saap आपल्याला स्वतःहून चावत नाही.
दशतच नाही का ते?
त्याला जर आपण चुकीच्या
हा
लय चिडवलं तर लय चिड.
पद्धतीने हाताळलं किंवा त्याच्या अंगावर जर पाय पडला किंवा अडीअडचणीमध्ये saap बसेल आणि आपण हात टाकला तर आपल्याला saap चावत असतो.
नाही नाही, तस्कर तस्कर बिगर विषारी हो. बदल मारगीर नाही लागे.
त्यामुळे काळजी घ्या. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे सर्व उंदरं वगैरे आपल्या घरांमध्ये आलेत.
नाही नाही, असं टुचुकनी मारायला गेलो मी त्या नाही मागूस.
<clears throat> Partapur गावामध्ये हा आपण बिनविषारी saap रेस्क्यू केला आहे.
लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. कोणाचं लक्ष गेलं तर सापावर?
माझं.
काय नाव तुमचं?
माझं नाव बबन वाघ.
तुमचं कसं लक्ष गेलं सापावर?
मी इथं बुलेट उभी केली ना, असा घराकडे चाललो तर दिसला तो पायाजवळ.
येताना दिसला का?
हो, जाताना दिसला इकडं.
ठीक आहे. आता काय करायचं, आता अंधारात तुम्ही बॅटरी वापरायची, कारण की सापाच्या अंगावर जर पाय पडला तर saap
बर.
पाय कंपल्सरी दूर ठेवायचा.
चावतो आणि saap कुठला आहे हे आपल्याला माहीत नसते.
हं.
किती पोटी आपलं 20,000 रुपये बिनविषारी saap जरी चावला तर बिल होते आपलं.
हो.
त्याच्यामुळे शक्यतो प्रायव्हेट दवाखान्यात जायचं नाही, सरकारी दवाखान्यात जायचं.
बर.
गरीब बी आहे का मग?
सर्वात गरीब saap आहे. हो,
गरीबी पण चिडखोर पण तेवढाच आहे. जर चिडला तर पकडू पण नाही देत असा.
असं आहे.
लावायचा कोणाला हात लावून पाहा वाटलंच तर काय अडचण नाही.
हात लावून पाहिलं तर लावा बिंदास.
लाव ना सरपंच, काय होते बा?
धरा हातात मोहन, धरा हातात.
बिंदा असा लावा, असा लावा आणि बिंदा.
आज दिवसभरात दोन्ही हे saap पकडलेच.
काय नाही होत. अरे काय नाही होत खरंच.
काय नाही हात का, हात करा मग पुढे तुमचा.
हा,
ठीक आहे, दाबू नका, दाबू नका, दाबू नका, दाबू नका.
थोडीशी दादांची सापाची भीती दूर करत आहोत.
सोडायचा मोकळा आहे ना.
फक्त तुमचं ब्लड सर्क्युलेशन जर वाढलं तर त्याला कळतं. हात करा आणि पुढे देऊ.
मग आता वाढी.
दाबू नका तुम्ही, डायरेक्ट ठेवा ना, घाबरू नका ना.
ए, आणि मार. आपल्याला आणि सुटून
राहू दे हो बेवा.
<laughs> ठीक आहे, काळजी घ्या, आडी अडचण ठेवू नका.
हात लावतो विचार, पाय
आडी अडचणीमध्ये एकदम हात टाकू नका. हात टाकताना काळजी घ्यायची, हालचाल करून घ्यायची,
पाय लावला का?
काय
त्याच्यानंतरच हात लावायचा. ठीक आहे, धन्यवाद. तुमच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं. आज जसं आपल्याला उंदराचा त्रास व्हायला लागलाय, saap जर नाही राहिला तर घरात राहणं पण मुश्किल होईल. त्याच्यामुळे saap मारू नका.
त्या पुढच्या चट्ट्या.
बऱ्याच दिवसानंतर कॉल आलाय गावचा.
चावत नाही कधी.
चावत नाही.
काका, प्रत्येक saap चावतो, पण आम्हाला माहिती नाही, ट्रेनिंग नाही.
सगळे saap चावतात, पण सापाचा अभ्यास असतो ना आमचा, हाताळण्याची टाक वगैरे.
त्याला ढिल्ल सोडणं लागते ना. तस कर.
हा बिनविषारी saap आहे, तस्कर.
ट्रिंकेट आहे, ट्रिंकेट.
इंग्लिशमध्ये त्याला ट्रिंकेट म्हणतात, हिंदीमध्ये अलंकार.
अरे
त्याची डिझाईन पहा, दागिन्यावानी डिझाईन आहे त्याच्या अंगावर, अर्ध्या शेपटीपर्यंत, अर्ध्या अंगापर्यंत.
हो हो.
त्याच्यानंतर डिझाईन नाहीशी होत जाते.
हात पाय.
ए, ती बॅटरी बरोबर धर. हो, ध्यान.
जरा जरा बेटे जरा.
पूर्ण आतून तोंड याचं ब्लॅक कलरमध्ये आहे.
व्हिडिओ काढ रे.
व्हिडिओ नाही काढू शकत समजा आपण.
तसं नका करू, तसं नका करू.
म्हणजे त्याचा मेळच लागे ना, कोणता आहे आणि काय आहे ते.
हा ना, हा ना.
हम्म.
तुला नाही काय लागलं व्हिडिओ?
लंबा लंबा धरबर.
एखादी मण्यार असतात, विषारी saap असा हातात पकडता येत नाही.
मग कोणता आहे?
बंटी दा एक मिनिट.
ते काका म्हणू लागले म्हणण्यात.
त्याच्यामुळे ते
नाही पण आता ओळखला.
मेन तेच माहिती झाली पाहिजे तुम्हाला.
हा, आता ओळख आली ना.
विषारी saap जरी ओळखू आले तुम्हाला तर बाकी सापापासून काहीच भीती नाही.
आपण हे तर मेळ नाही राहिला याचा आम्हाला.
तुमचं म्हणणं बरं, पकडून करणार काय?
दाल सोडून द्या त्यानंतर.
नाही नाही, पकडायचा विषय नाही हो, पण याचा मेळ बी लागेना ना आम्हाला कोणता आहे ते.
नको नको, हात ठेवा वर,
ते सामान तस्कर आहे म्हणून त्याला हिंदीमध्ये अलंकार म्हणतात.
अर्धा भरणीत गेल्यावर हात लावतो का रे?
काय अडचण नाही त्याला.
असा हात. तुझ्या वयात आम्ही धरा जाऊ.
तुमचा हात दाबला का ना?
नाही नाही, आडी मारले त्याने.
नाही नाही, ते तसा करतेस ते.
परतापूर हे असं एक गाव आहे मित्रांनो, इथं कोणीच saap मारत नाही. जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करतात. आत्तापर्यंत इथं saap मारला जात नाही. तुम्ही saap मारू नका, जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, केलाय सुरक्षित रेस्क्यू.
काय नाव मित्राचं?
लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात.
हा.